राज्यात सध्या बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येवरून चांगलंच वादंग पेटलंय. देशमुखांच्या हत्येला महिना पूर्ण झालाय, पण त्यावरून राजकारण काही संपलेलं नाहीये. ही हत्या ज्या आवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणातून झाली, ती खंडणी मंत्री धनंजय मुंडेंच्या निकटवर्ती असलेल्या वाल्मिक कराडनं मागितल्याचं समोर येत आहे. तसंच कराडवर गुन्हा देखील दाखल झालाय. तर जवळपास 21 दिवस फरार राहिल्यानंतर 31 डिसेंबर रोजी तो स्वतः सीआयडी समोर शरण आला. त्यानंतर त्याच्याबद्दलच्या विविध गोष्टी आणि त्यांनी केलेले गुन्हे देखील समोर येत आहेत, ज्यामुळे त्याची धग ही मंत्री धनंजय मुंडेंना देखील बसेल. कराडच्या कृत्याला धनंजय मुंडेंचा अबोल पाठिंबा असल्याचं विरोधक म्हणतात. त्यामुळे मंत्री मुंडे हे पूर्णपणे अडचणीत आल्याचं पाहायला मिळत आहे. असो, आज आपण धनंजय मुंडेवर नाही तर त्यांच्या वडिलांबद्दल म्हणजेच पंडित अण्णा मुंडेंबद्दल बोलणार आहोत. तेही एकदा असेच अडचणीत आले होते, पण त्यावेळी घडलं काय होतं, पंडितांना कसे अडचणीत आले होते, चला तर मग जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. वर्ष 2009 लोकसभा निवडणुकीत गोपीनाथ मुंडेंनी बीडमधून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. लोकसभा निवडणूक लढवण्याची ही त्यांची पहिलीच वेळ होती. त्यापूर्वी ते रेणापूर विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून येत होते. पण 2008 सालच्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर रेणापूर मतदारसंघ बरखास्त करत परळी हा नवा मतदारसंघ तयार करण्यात आला होता. पुढे गोपीनाथ मुंडेंनी लोकसभा निवडणूक लढवली आणि जिंकली देखील. तर विधानसभा निवडणुकीत त्यांच्या जागेवर परळीतून dhananjay munde हे उभा राहतील अशी चर्चा सगळीकडे होती. पण ऐनवेळी गोपीनाथरावांनी pankaja mundeंना मैदानात उतरवलं. त्यामुळे कुठेतरी dhananjay munde आणि त्यांचे वडील Pandit Anna Munde यांच्या नाराजीला पालं फुटले. काही दिवस मुंडे घराण्यात अप्रत्यक्ष संघर्ष सुरू असताना 2012च्या सुरुवातीलाच मुंडे घराण्यात फूट पडली. पंडितांना आणि धनंजय मुंडेंनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाचं आघाडी सरकार सत्तेत होतं. आता मूळ विषयावर येऊया. तर 2012चा ऑगस्ट महिना सुरू होता. ऑगस्ट म्हटलं की सणवार आलेच. असंच पोळा सण साजरा करण्यासाठी पंडितांना आणि त्यांचं कुटुंब आपल्या मूळ नाथरा गावात गेलं होतं. पोळ्याच्या दिवशी गावातली धमालच वेगळी होती. दिवसभर हुंदडत फिरणाऱ्या बैलाला सजवण्यात आलं होतं आणि संध्याकाळी गावातील सगळे बैल हे वेशीवर पूजेसाठी देखील आले होते. पुढे बैलांची पूजा होते. नाथरा गावचा बैल पोळा फुटतो आणि सगळे बैल गावाच्या दिशेने धावायला सुरुवात करतात. सगळीकडे गोंधळाचं वातावरण असतं. पण याच दरम्यान निवृत्ती मुंडे नावाचे एक वृद्ध गावाच्या वेशीजवळ रक्ताच्या थारोळ्यात पडलेले काही गावकऱ्यांच्या निदर्शनास येतात.
गावकरी लगोलाग निवृत्ती मुंडेंना रुग्णालयात दाखल करतात, पण डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलेलं असतं. आता त्यावेळी गावकऱ्यांना वाटत होतं की निवृत्ती मुंडेंना बैलाने हुंदडलं असल्यानं त्यांचा मृत्यू झाला असावा. पण निवृत्ती मुंडेंचा मुलगा विष्णू मुंडेला ही बात काही पचनी पडत नव्हती. त्यानं आपल्या वडिलांच्या शवविच्छेदनाची मागणी केली आणि जेव्हा शवविच्छेदन झालं तेव्हा वेगळीच हकीकत समोर आली. निवृत्ती मुंडेंना गोळी लागल्याचं त्या शवविच्छेदनात समोर आलेलं होतं. त्यानंतर विष्णू मुंडेंचा थेट संशय गेला तो पंडितांना मुंडेंवर, कारण बैल पोळा फुटताना उत्साहाच्या भरात पंडितांना मुंडेंनी हवेत गोळीबार केला होता आणि त्यातलीच एक गोळी जाणून थेट निवृत्ती मुंडेंना लागली होती, ज्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. पुढे विष्णू मुंडेंनी पंडितांच्या विरोधात पोलीस स्थानकात गुन्हा देखील दाखल केला. तसंच पोलीस तपासात देखील समोर आलं की पंडितांच्या बंदुकीतून गोळी चालली होती, पण पोलीस त्यांना अटक काही करत नाही. तसंच पंडित अण्णांना चौकशीसाठी देखील बोलवण्याची हिंमत पोलिसांची होत नाही. मग असंच काही दिवसांनी निवृत्ती मुंडेंचा मुलगा विष्णू मुंडे हे देखील पंडित अण्णावर दाखल करण्यात आलेला गुन्हा मागे घेतात. पण याबद्दल बोलताना स्थानिक लोकांचा दृष्टिकोन काही वेगळाच होता. स्थानिक लोक सांगतात की नाथळा गावात मुंडे घराण्याबद्दल बोलण्याची कुणाचीही हिंमत नव्हती. विष्णू मुंडेंवर चारही बाजूने दबाव टाकण्यात येत होता. तसंच त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसकडे गृह खातं असल्यानं पोलिसांची देखील पंडित अण्णांवर कारवाई करण्याची किंवा त्यांना चौकशीसाठी बोलवण्याची हिंमत झाली नव्हती. शिवाय गोपीनाथ मुंडेंनी देखील या प्रकरणात पंडित अण्णांची साथ दिली होती, त्यामुळे हे मॅटर कोर्टाबाहेरच मिटवण्यात आलं होतं आणि अडचणीत आलेले पंडित अण्णा मुंडे हे सुखरूपपणे या प्रकरणातून बाहेर पडले होते. पण काहीही असो, एका निष्पाप व्यक्तीचा जीव गेला होता हे मात्र खरं होतं. तर यावर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.